मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, सरदार नावजी लखमाजी बलकवडे यांच्याबद्दल फार कमी बोललं जातं, पण तुम्हाला हे माहिती आहे का, जशी सिंहगडची लढाई झाली होती तशीच सेम लढाई आणि सिंहगड किल्ला पुन्हा एकदा स्वराज्यात दाखल केला तो या सरदारांनी.
25 जून 1693 रोजी नावजी बलकवडे आणि विठोजी कारके निवडक 400 मावळ्यांनिशी किल्ले राजमाचीवरून सिंहगडच्या दिशेने रवाना झाले. 30 जूनच्या मध्यरात्री ते सिंहगड किल्ल्याच्या तटबंदीखाली आले. सकाळी धुक्यामुळे लांबचं दिसत नाही या संधीचा फायदा घेऊन नावजींनी तटाला शिड्या लावल्या आणि निवडक मावळ्यांसह गड चढून ते गेले. नावजींनी मोठा पराक्रम करून गनिम कापले. खाली विठोजींना इशारा मिळताच तेही शिड्यावरून गडावर चढून आले आणि दोघांनीही मोठा पराक्रम करून मुघल सैन्याची दाणादाण उडवून दिली. रणशिंग आणि तुताऱ्यांच्या आवाजाने गड दणाणून गेला. हर हर महादेवच्या या गर्जात सिंहगडाने परत एकदा स्वराज्याचा उंबरठा ओलांडला.
याचबरोबर नावजींना 7000 पायदळांचं सेनापतीपद देण्यात आलं आणि गड घेऊन सिंह आला असं म्हटलं गेलं. बाकी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.